Daityalay. लेखक Hrishikesh Gupte. Who is the artist? The one with a brush in his hand or the canvas? Who is the real artist? बाहेर रात्र झालीय. रातकिड्यांच्या आवाजावरनं मला तेवढं कळतं आणि रात्र झालीय हे कळायला रातकिड्यांचे आवाज कशाला हवेत? आंधळ्या माणसालाही रात्र कधी होते ते कळतंच. सभोवताल कसा मिटून जातो. आवाज बदलतात. वारा, हवा, गंध, अगदी सगळं सगळं बदलतं. दिवसा माणसांच्या गर्दीत भीती वाटत नाही, मात्र रात्र झाली की आवाज येऊ लागतात. आवाज त्या धडविहीन शिरांचा असतो. हातात ब्रश धरण्याचा एक अनावर मोह त्या आवाजांना चिकटलेला असतो. हातात ब्रश न धरण्याचा मन जेवढा निग्रह करतं तेवढेच आवाज आग्रही बनतात. करवतीसारखे पातेदार, टोकदार आणि तीक्ष्ण धारदार आवाज. आवाजांकडे दुर्लक्ष करण्यासाठी मी सरळ भूतकाळात जातो. आठवून आठवून सारं काही लिहित बसतो. आठवणारं सारं काही अर्थात वेदनादायी असतं, पण या आवाजांएवढं नाही. धुंडीराज खोतांनी चित्रकलेला नवे आयाम दिले. त्यांच्या चित्रांमधील रंगांनी कलाविश्वाला हादरवून सोडलं. अर्धा अर्धा इंच जाडीच्या रंगांचे थर, पॅचेस यांच्या वापरानं पाहणारा मोहून जातो. साऱ्या तंत्राला दुय्यम स्थान मिळत असेलही कदाचित, पण त्याचा दृश्य परिणाम विलक्षण असतो. टीकाकारांनी, समकालीन चित्रकारांनी खोतांना झोडपून काढलं, पण खोतांनी आपली वाट बदलली नाही. खोतांवर दृष्टीभ्रम तंत्राचा छुपा वापर केल्याचे अनेक आरोप झाले, पण हे आरोप सिद्ध मात्र होऊ शकले नाहीत. खोतांची चित्र पाहताना मुग्ध व्हायला होतं, पण त्या चित्रांचा तांत्रिक उगम मात्र सापडत नाही. खोत आयुष्यभर विपन्नावस्थेत जगले असले तरी टीकाकारांच्या, समकालीन कलाकारांच्या रोषाला कायम सामोरी गेलेली त्यांची चित्र त्यांच्या मृत्यूनंतर आजही कोट्यावधी रुपयांना विकली जात आहेत. हे खोतांचं यश म्हणायचं का कला समीक्षकांचं अपयश, हे रसिकांनीच ठरवावं. पीबीचं भाषण संपलं आणि सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला.
खरं तर मी कंटाळलो होतो. मला लवकर घरी जायचं असूनही मी थांबलो होतो. एकतर पीबीनं अत्यंत आग्रहानं बोलावलं होतं. आज त्याच्या आर्ट गॅलरीचं ओपनिंग होतं म्हणून. त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे तो फोनवरच मला अत्यंत एक्साईट होत म्हणाला होता, मन्या, खोतांची सरप्राईज पेंटिंग्ज मिळाली आहेत, आजवर कुणीही न पाहिलेली. I swear, सगळे अगदी झाडून सगळे सलाम करतील. तू ये, तुला यायलाच पाहिजे. मला नवल वाटलं. खोतांची जवळपास सगळीच पेंटिंग्ज विकली गेली आहेत. आता याला अजून कोणती नवी पेंटिंग्ज मिळाली? पण पीबीचं काही सांगता येत नाही. पीबी म्हणजे पोपट, पोपट भुजंगराव पवार. आज त्याला कोण ओळखत नाही, सगळेच ओळखतात. पण मी त्याला खूप वर्षांपासून ओळखतोय, खूप. आर्ट स्कूलला आम्ही एकत्रच होतो. कॉलेजात असेपर्यंत पीबी पोपटच होता, म्हणजे त्याला सगळे पोपटच हाक मारत. पण कॉलेज संपलं, आम्ही व्यावसायिक झालो, तेव्हाच कधीतरी पोपटचा पीबी झाला. कॉलेजात असताना आम्ही एकाच हॉस्टेलमध्ये राहायचो. पोपट माझा रूम पार्टनर होता. आम्ही कॉलेजात असतानाच धुंडीराज खोतांच्या नावाचा दबदबा सर्वत्र होता. त्यांच्या चित्रांनी अवघ्या काही महिन्यातच जगभरातील कलारसिकांचं लक्ष वेधून घेतलं होतं. योगायोगानं कॉलेजच्या पहिल्या वर्षात असतानाच वर्ल्ड आर्ट गॅलरीत खोतांच्या चित्रांचं प्रदर्शन भरलं आणि आम्ही सारे विद्यार्थी मोठ्या उत्साहानं ते पाहायला गेलो. ती एकूण सात लँडस्केप्स होती. एका सिरीजमधली असं म्हणता आलं नसतं, पण कोणास ठाऊक, म्हणता आलंही असतं.
Sample complete. Ready to continue?